गुड मॉर्निंग सर्वांना. आजची सकाळ एकदम मस्त आहे. मे महिन्यामध्ये पण बघा पावसाचा आनंद घेतोय आम्ही. रात्रभर आहे ना पाऊस पडत होता. आम्ही म्हणजे कालच्या म्हणजे काल रात्री जो पाऊस आलेला ना त्यापेक्षा कमी पाऊस आलेला, पण रात्रभर चालू होता. आत्ता पण थोडा चिमचिम चिमचिम करतोच आहे. आणि बघा अजून पण ढगाळ वाता वातावरण आहे सगळीकडे. <clears throat> म्हणजे एवढ्याला सूर्य वर असतो पूर्ण साडेसात वाजताच. आता ढग पण अजून गडाळतच आहेत. बघूया आता काय होतंय. पावसाचं काय खरं नाही. आज मला वाटतं पूर्ण दिवस असंच वातावरण राहणार आहे आणि थोडा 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 पाऊस पडणार आहे. <clears throat> सो आज आहे धनंजय म्हणजे ह्यांच्याकडे म्हणजे काकूकडे पूजा सत्यनारायणाची. आपण तिकडे वर पण जाऊ नंतर. आणि मी तुमचे स्वागत करायलाच विसरली या छान अशा निसर्गामुळे. तर सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. गावच्या पाणी भरलंय, थांबा जरा पाण्याचं <clears throat> change. पाणी या टायमाला येतं सकाळी सकाळी, कधी येतं कधी नाही येतं, पण आत्ता तरी येतच आहे. कारण का सध्या थोडं कसं पाणी कमी होतं ना, पण पाऊस पडला तर ठीक आहे, पाणी येतं आहे बरोबर. आणि मला हे वातावरणच खूप छान वाटतंय. आम्ही काल कौल फ्राय केलं, नशीब लवकर झालं आमचं, नाहीतर मग पावसाने सगळी वाट लावली असती, काहीच झालं नसतं. तर तसंच ठेवलं आहे, आता उचलेन नंतर. मी सगळं कामं आटपून मम्मी पप्पा गेले आहेत ऑलरेडी तिथे पूजेच्या इथे. मी आता सगळे कामं आटपून तयार होऊन चालली पूजेच्या इथे. आणि मिमीला जे मामाकडे ठेवणार आहे, <laughs> बिचारी वैतागते, तिला नाचा नाचा करतो आम्ही. टाळा घेतला शुभम, चप्पल घालूया आणि पूजेच्या इथे जाऊया. ॲक्च्युली दहाची पूजा होती. अरे चप्पल कुठे गेली? दहाची पूजा होती, पण आज पाऊस पण सकाळपासून पडत होता ना, तर खूप जास्त पावसामुळे वाटतं ब्राह्मण लेट झाला आणि गावामध्ये एक हळद पण आहे, सो त्याच्यामुळे लेट. हे बघा पावसाने पूर्ण चिखल केला, खळा सगळा उधळलाय, चिखल चिखल. आता वातावरण थोडंसं आहे ना, थोडं थोडं होतंय, थोडा थोडा ऊन येतोय. मगाशी तर ना भरपूर जास्त हे होतं, आभाळ आगोट होता सॉरी, आणि पाऊस पण पडत होता. मम्मी पप्पा जेव्हा वर गेले ना तेव्हा भरपूर पाऊस पडत होता, त्याच्यामुळे मग आम्ही आरामात गेलो. आणि कामं पण आटपायची होती. मला सर्दी पण झाली आहे, मी काल पावसात भिजली पण नाही तरी सर्दी झाली. वातावरण जरा थंड झालं ना त्याच्यामुळे. जाऊया, मिमीला ठेवूया मामाकडे आणि आपण वर जाऊया मग गावातून.
आलो चला.
गुग्गू तिला आता खाली सोडलं ना, गुगलू तिला आता खाली सोडलं तर पळत सुटेल सगळीकडे. होळी पण इथे सगळं ओला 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 झाला. परत आम्ही मिमीला ठेवून इकडे आलो घरी, थोडं सामान राहिलं ते घ्यायला आणि ते घेऊन आता चाललो. आम्हाला अर्पित भेटला. ढग मस्त वाटतात नाही. अर्पित आलाय देवाकडे प्रसाद ठेवायला इकडे वरून नैवेद्यासाठी. लवकर वाजवलीस, पहिला वाजवायची असते मंदिरात गेल्या गेल्या. मंद माणूस, एक हात रिकामा होता ना.
आता म्हणजे हातात होता ना, कसा वाजत असतं.
आज आज मेघराजचा बर्थडे, हॅपी बर्थडे.
हे तुझा बर्थडे आहे भुवन तो पार्टी दे आज.
भुवन तो आहे, त्या पार्टी देणार आहे तो पार्टी. हॅपी बर्थडे कर. <laughs> तो स्वतः करायला आला, <laughs> स्वतः स्वतःच आला तर.
पाय मोठ्या माणसाचे पाय पडत असतो आता. मग पाय नाही पडत. हे संध्याकाळी मग फिक्स आहे ना आपला मंचुरियन पार्टी देणार आहे तो. मग काय, मग बिर्याणी.
मग राईस, अरे बापरे राईस देणार आहे आम्हाला. इथे दुकानात थांबून शुभमने आम्हाला पार्टी दिली आहे मंचची.
नाही तर काय, बहिणीच आम्हाला आवडलं काय नाही ते.
काय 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 बोललास?
काय नाही, बहिणीच आम्हाला काय नाही.
एक लाफा आणि पेप्सी आल्यापासून पेप्स्या खातोय शाना.
काय पेप्सी, एक रुपयाची पेप्सी देतो आणि एवढं सांगतोय
हा एक रुपयाची पेप्सी होती, <laughs> चार पाच पेप्स्या खातोय.
काही.
हा शाना सुनावून दाखवतो एकदा म्हणजे.
गप बस आता एकदा शाण्या.
शान्या आल्यापासून पेप्सी मी देते ह्याला आणि नाटक करतोय.
उय्या.
वेळ देवाला गेली चल, देवा देवाला गेली.
आता तुमच्यावरती अगदी माझ्या हा दोघांपैकी अर्धी होती.
मी नाही सोम मधली घे. या फुलांचा वास आहे ना मस्त रात्री येतो, सुगंध येतो, वेल पसरते तू. आपला गाव वरची वरची साईड. आता आपल्याला वाऱ्याच्या पाखरात जायचं इकडनं. आजीचं घर कुठे गेला? इथे. हा जो दिसतोय तो आजीचा घर आहे, आजी पणजी आजीचा. डाग चढतो होता डाग. आई ग पडली पडली असती साडी माझ्या
डाग आला असता तुझा.
तोंडावर डाग आला असता तोंडावर. साडीमध्ये चालायला होत नाही तर. अरे खादऱ्या मला दे
तू काय बोलला तिथे खेळा घेतलीस नाही
एक तुकडा दे, माझी मंच खाल्लीस ना, दे ना दे
ग.
मोठा तुकडा.
मोठा ह्याच्यापेक्षा छोटे असतं ते.
बांबूचं झाड.
याच बांबूनी Maharashtra पोलीस चोरांना फटके देतात. अरे खरं मस्त इकडून जातात बनोटी स्पेशल.
चला हा आमची वाट होती इकडनं शॉर्टकट नाही जायचो
हे ते सोड, वाट होती, वाट वाट बंद केली. नाही नाही, ते शॉर्टकट नाही जायचो आम्ही, आंबे खायला यायचो.
म्हणून तर बंद केली. हा आंबा आहे ना त्याच्यावर भरपूर आंबे असायचे आणि ते खाली पडलेले असायचे.
हम्म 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 खाली पडलेले पण असायचे. पाटे रामाय
तर इथून इथून जागा होती आम्हाला जायला शेतातून, तिथून शॉर्टकटने घरी जायला.
इथून जागा होती.
इथून होती.
नाही इथून पण होती, इथून पण होती, तिथून पण होती.
नाही, तिथून होती, इथून होती. पण ती छोटी होती, ही मोठी होती.
हां बंद केलेली आहे ती काटे लावून. आलो आहे आपण इकडे आणि पूजा चालू झाली आहे.
आणि आमची सुवर्णाताई इथे आबोलीचे गजरे विणते, पण अबोली कमी आणि टा तो हा माझ्यासाठी असं असा विणतेस तू, असा इथे बघ असं करणार माझ्यासोबत तू, ती पानं जास्त देशील मला तू. हा ते आमच्या घरातल्या बायका सगळ्या जेवण बनवत आहेत. लाटणी नका दाखवू. सगळ्यांचं जेवण चाललंय तिथे. ए थांब थांब थांब, जा जा.
कमळावर बसते लक्ष्मी, मोरावर बसते सरस्वती, धनंजय रावांचे नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती.
आता त्याला माईक दे.
झालं ना आता.
भाजीत भाजी मेथीची बोल.
निळ्या निळ्या आकाशात चमकतात तारे, कांचनचं नाव घेतो लक्ष द्या सारे.
आज या मंगल दिवशी फुल फुलमालांच्या राशी सुवर्णाचे नाव घेतो या श्री सत्यनारायणाच्या दिवशी.
मंगळसूत्रातल्या दोन वाटी, मंगळसूत्रातल्या दोन वाटी दर्शवतात सासरबाईची सून, मंगळसूत्रातल्या दोन वाटी दर्शवतात सासरबाईची सून. चंदनरावांचे नाव घेते गाणेकर घराण्याची सून.
लक्ष्मीनारायणाच्या पायाशी सोन्याच्या राशी, हेमंतरावांचं नाव घेते सत्यनारायणाच्या पूजेच्या दिवशी.
आणि इथे जरा जेवणाची तयारी चालू आहे. आमचे शेफ इथे आहेत. आनंद अण्णा.
शेफ जरा रागीट आहेत, त्यांना काय झालं तर लगेच अंगावर अंगावर आम्ही बसणार काय?
<laughs>
अरे डायलॉग मारत होता बघ.
आणि ह्याच्यात काय, ह्यात काय
मिरची
बोलून दाखवा. मिरची आहे ह्याच्यात. तिथे होते वाला सॉरी हिरव्या वाटाण्याची भाजी. आई अजून काय जेवण?
जेवण पुरणपोळी
आणि पुऱ्या पण
पुऱ्या, हा डाळ, खीर.
इथून अजून जास्त चांगला व्ह्यू दिसतो त्या साईडला, बाहेरून दाखवते मी आवरातून. आणि इकडनं बघा काकूने लावलेली झाडं आणि इथून मस्त असा व्ह्यू दिसतोय बघा. तर हा जो आहे ना काकूने पूर्ण बाग बनवली आहे इथे बघा. आणि आपण खाली जायचं ट्राय करूया. आम्ही इथे जरा फोटो काढत होतो.
ये इकडे इकडे शिड्या पण बनवल्या बागेसाठी. इकडे मी तुला शिड्या तुझा व्हिडिओ करतो.
अरे हा शिड्या पण बनवल्यात, पण माझ्या पायाला लागलंय जरासं. शिड्यांवरून मी पडली तर झाला. Pooja राहायची बाजूला. चला इकडे दाखवा फोटोग्राफर.
समोरचा व्ह्यू तर बघा, पूर्ण उघडी आणि समोरचा गाव दिसतो आणि डोंगर किती मस्त दिसतो.
हम्म. काय ढगाव दिसतात.
हम्म. नशीब आता जरा हे झालंय, ऊन गे ऊन आलंय, पण आता गरम व्हायला लागलं.
हम्म.
मगासून थंडी लागत होती. छान वाटतंय ना.
हम्म.
आणि हे जास्वंदीचं केवढं मोठे वाढले सगळीकडे आणि त्यामध्ये वेली पण आहेत, कसल्या कसले झाडे लावले. तुळशी तर बघा, अरे बापरे, ही ही एवढी मोठी, पण ती किती उंच झाली.
एवढी मोठी इकडे बघा. <laughs> हम्म.
पहिल्यांदा बघितली मी एवढी मोठी तुळस,
ती वाली उंच झाले.
केवढी झाली तिथं. खूप तुळस आहे इथे. आणि तिकडे अबोली आहे खाली त्या साईडला, जे अबोलीचे हे फुलं बनवलेत ना आता ते.
हे बघ
आणि हा फूल, याचं नाव नाही माहिती, पण हा फूल बघायला मस्त वाटतं. ते जास्वंद बघ केवढं मोठं आलंय, इकडे आतमध्ये आलंय.
कुठलं. हम्म. आजकाल तो खूप ट्रेंडिंग मध्ये माहित आहे का तो हे सर्वात जास्त सुपर फूड बोलतात त्याला.
दाखव फूल, हिबिस्कस.
हे दिसतंय हे पहिला बघ.
हां, तुला बोलली मी कळी तोडू नको, तरी ह्या मुलांनी कळी तोडली.
अरे अख्खे उडले. हे जे ना हे आतमधले हे असतात ना,
काय करतोयस?
हे जे बिया असतात ना, हे बिया हे आम्ही खातो.
हा,
त्याचे आंबा लागतात, त्याचे बिया असतात. हे बघ, पडले.
जास्वंदीचा बिया खातोय हा. फुल पण खा ना, फुल पण खा.
एक नंबर लागतो. हा चल.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न भारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, तेथून जळ निर्मळ वाहे तुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू सद्भावे ओवाळू शंकर गौरा. जय देव जय देव गौरा भोळा नैने विशाळा, अर्धांगी पार्वती सोन्याच्या माळा, हृदय उधळण श्रीखंड निळा, ऐसा शंकर शोभे उमाळे गळा. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू सद्भावे ओवाळू शंकर गौरा. जय देव जय देव जय.
तरी आम्ही पूजेवरून निघालोय. माझी तब्येत जरा <clears throat> down वाटतंय मला, सर्दी आणि डोकं खूप जास्त दुखायला लागलंय. सो आम्ही निघतोय आता. आणि इकडनं बघा आम्हाला काय दिसतंय. त्या साईडला जर तुम्हाला डोंगराच्या इथे दिसत असेल ना, तर पाबरा साईडला तिथे जोरदार पाऊस आलाय आणि आपल्या इथे ऊन आहे. तर आता फटाफट घरी जाऊया, तो पाऊस कधी पण जवळ येऊ शकतो. तो बघा आणि आपल्या गावचा व्ह्यू इकडनं. चला घरी जाऊया, नाही तर फोन बिन सगळं भिजेल आपलं, काहीच नाही छत्री बित्री, कधी पण पाऊस येतोय. आम्ही ज्या मिरच्या घेतल्यात ना, <laughs>
सुकवायला ऊनच नाहीये,
कालच आम्ही मिरच्या घेऊन आलो आणि पाऊस पडतोय.
तिथून पाऊसच पडतोय.
मेन आता मगाशी ऊन पडलं होतं, पण इथे पण यायचं होतं आणि खालची जी जमीन आहे ना ती पूर्ण माती ओली आहे, तर ते करू शकत नाही आपण, खराब होतील सगळ्या मिरच्या. आम्ही आणल्यात खऱ्या, पण आमचा मसाला कधी होता माहिती नाही या पावसामुळे. आता शेपट बघा, आम्ही मामाकडे आलो. पपलू आहे तो, पपलू बघा. हा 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 ए ए बाहेर नाही, बाहेर नाही अगं बाई, बाहेर नाही बाबू, बाहेर नाही. हा सुसू झाले असेल. पट्टाला चुचू, माझं चुचू. आणि इथे मोठा जोक झालाय. काय झालं कस्तुरी, सांग ना कस्तुरी, काय आलं?
पेरू खाल्ला माकडाने. तो पेरू एवढे दिवस बोल पिकू दे पिकू दे, आईला सकाळी बोलली आज काढू, तो पेरू आज माकडाने खाऊन टाकला.
कालपासून पेरू होता तिथे आणि कस्तुरी आता रडते रडते. इथे आलेत आमचे खाजना, खाजनातून आलेले खाजनकरी. काय आणलं?
कोलबी.
कोलबी. पप्पा खाजना, पप्पा आणि शुभम खाजनात गेलेले, मामा, शौर्य, पप्पा आणि शुभम चौघच होतात ना. आणि असे मच्छी घेऊन आलेत. आता बघूया काय मच्छी. उद्याची सोय, उद्याची सोय केलेली आहे पप्पांनी. हे इथे मस्त असं वातावरण झालंय बघा, मस्त ढग आले त्यार, काय भारी वाटतंय हा सीन. हे मुंबईला हे दृश्य कुठेच नाही भेटणार, हे फक्त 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 कोकणात. कोकणात म्हणजे सगळ्यांच्या गावी दिसणार. प्रत्येकाचं गाव खूप छान आहे, पण कोकण जास्तच छान आहे बघ. आता आपली मच्छी काढली जाते आहे. चिंबोरी नाही भेटली. वाव, केवढी मस्त कोलबी भेटली बाप्पा, बापरे. बारीक बारीक भेटली कर्दी. हे बघा एवढी मच्छी भेटली आपल्याला.
दरवर्षी हे लोक जातातच खाजनामध्ये. आणि हे जे आणलं ना पप्पांनी कोलबी वगैरे, कधी कधी मिक्स येते सगळी मच्छी, त्याचा ना सुक्का काहीच नाही, फक्त लाल मसाल्यामध्ये बनवलं ना तर भाकरीसोबत खूप भारी लागतं.
अच्छा, चिंबोरी.
आणि आम्ही ते नाश्त्याला बनवतो गावाला आल्यावर, तो भाकरीचा जो नाश्ता असतो ना खायला मजा येते. नॉनव्हेजचा, व्हेजला काय भाजी बिजी नाही, पण हे जे सुकट आणि भाकरी आहे ना ते खायला खूप खूप जास्त मजा येते. आणि इथे आज पण पावसाचा माहोल, मगाशी तिकडे पाबराला पडत होता, आता इथे पण पडायची शक्यता आहे, पडेलच आता.
असं पाणी दे. बारीक लय लय बारीक आहे. एक प्लेट दे मग.
मगाशी आपण बघितला ना वरून जो पाबराला पाऊस पडत होता तो इकडे काय पडला नाही, तुमच्या इथे पडला बोलतोय.
हा, आम्ही खाली गेलो तेव्हा पडला.
हा तो खाजनामध्ये तिथे पडला, इथे नाही आला, इथे ऊनच होतं.
वरती डोंगरावरती सगळं उजेड दिसत होता.
तो आम्ही बघतो ना, आम्ही वरून येत होतो ना तेव्हा तिथे त्या साईडला पाबऱ्या साईडला पडत होता, आम्हाला वाटलं येईल इकडे, पण तो तिकडनंच गेला. तर आता ना संध्याकाळ झाली आहे, फ्रेश झालो, आता आम्ही चाललोय कुठे, मंचुरियन आणायला कातलावर. तिथे बनवतात तिथे फेमस मंचुरियन, सो तिकडे चाललोय. इथे कातलावरून तर एकदमच भारी सीन दिसतो, एकदम ओपन आहे ना इथे, त्याच्यामुळे एकदम छान दिसतं. ते बघा तिकडे मंचुरियन ही पोरं जी आहेत ना इथे बसून राहतात.
Industrial and also uh, some of the YouTube videos. Like I started off.
घेतले आमचे मंचुरियन आणि पॅटीस. चला हे घ्या. हा बिचारा पॅटीससाठी आलेला, पण तीनच पॅटीस होते. <laughs> बॅड लक आहे त्याचा. आज जास्त गर्दी नाही, नाही तर गर्दी असते ना रे, भरपूर गर्दी असते.
हम्म. लवकर आलो ना आपण.
हा संध्याकाळी आता गर्दी होईल जाम,
हळदी आहे ना, आता हळदीची एवढी पोरं येतील ना, तर विचारायला नको.
भरलेलं असतं पूर्ण आहे.
हो.
तर माझ्या नाकातून आवाज यायला लागला परत. तर आजचा ब्लॉग कसा वाटला पूर्ण दिवसाचा तर कमेंट करून नक्की सांगा, आणि व्हिडिओ पूर्ण आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.